श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांची अमृतवाणी. ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या मनात देवाबद्दल भाव आणि मामांबद्दल श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका, जेणेकरून बाळूमामांची अखंड कृपा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. बाळूमामा म्हणतात, माणसाच्या जीवनात संघर्ष, अडचणी ह्या पाचवीलाच पुजलेल्या असतात, फक्त त्याचे रूप बदलत असतं. संघर्ष, अडचणी या काही टाळण्यासारखी गोष्टी नाही. मग जी गोष्ट टाळता येत नसते तिला सामोरं जाणं हाच एक मार्ग नाही का? त्याबद्दल मनात चिंता, विवंचना असणं साहजिकच आहे, पण त्यावर शांतपणे विचार केला तर मार्ग शोधता येऊ शकतो. म्हणून काही अडचणी ह्या स्वतःहून ओढावून घेतलेल्या असतात, तर काही परिस्थितीमुळे निर्माण होतात. त्यामुळे योग्य पद्धतीनं मार्गक्रमण केलं तर अशक्य हे असं काहीही नसतं. त्यासाठी संयम मात्र हवा असतो. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या अख्खूट कुटुंबावर बाळूमामांचा आशीर्वाद ही पावसासारखा धोधो पडेल. म्हणून विश्वास ठेवा, नक्की सर्व काही ठीक होईल. अशी कोणतीच गोष्ट नाही, अशी कोणतीच जादूची कांडी नाही ती फिरवली की तुमचं जन्म हे बदलू शकेल किंवा काही चमत्कार घडतील. पण नक्कीच मी सांगतो, तुमचा जर देवावर विश्वास ठेवला आणि विचार जर सकारात्मक ठेवले तर नक्कीच हळूहळू का होईना तुमच्या जीवनामध्ये सर्व काही ठीक होईल. फक्त तुम्ही तुमच्या कर्माशी प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि कर्म हे करत राहिलं पाहिजे. कर्माचं फळ योग्य ते तुम्हाला मिळणारच आहे. ते फक्त तुम्ही संयमानं जेवढं घेता येईल तेवढं तुम्ही त्याचा पाठलाग केला पाहिजे. आणि शेवटी बाळूमामांसारखी दैवी कृपा ही तुमच्यावर अखंड राहणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. कोणत्याही कामाला जाताना तुम्ही कुठलीही भीती मा बाळगू नका. तुमचं काम हे पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त मनात बाळूमामांचं नामस्मरण करत राहा, नामात राहा. अखंड बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. आपल्या परंपरा, रूढी अशाच मागच्या पिढीपासून पुढच्या पिढीला येत असतात. त्या सगळ्याच योग्य असतील किंवा सगळ्याच अयोग्य असं होत नसतं. या जगात सगळंच टाकाऊ आणि सगळंच विकाऊ असं काही नसतं. काही दिखाऊही असतं, पण दृष्टी असली की त्याचा योग्य अर्थ लक्षात येतो. सगळेच प्रवाह काही गढूळ नसतात. काही वाहता वाहता नितळ होत जातात, काही साचून गढूळ होतात. त्यांना निवळण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. मनावर चढलेली जळमट धुवायला वेळ द्यावा लागतो. सुरुवातीस अपवाद असतात, नंतर तीच रूढी बनते आणि नंतर प्रघात होतो. असं आयुष्यात चालत असतं. आपण काय स्वीकारायचं हे आपल्या हातात असतं. म्हणून प्रत्येक माणसाला ईश्वराने मेंदू दिला आहे, पण त्याचा योग्य वापर करण्यासाठी खरं तर दुसऱ्याबद्दल मत बनवत असताना ते विचारपूर्वक बनवावे. नेहमी टीका करू नका, दुसऱ्यांच्या चुका शोधू नका. स्वतःच्या चांगल्या वाईट गुणांचं स्वतःच परीक्षण करून पहा. इतरांमधील चांगले गुण शोधून त्याचं कौतुक करायला शिका. सतत वाईटच शोधायला हवं का? कधीतरी इतरांबद्दल चांगला विचार करायला काय हरकत आहे? दुनियादारीच्या काही अस्पष्ट खेळापासून वाचवण्यासाठी, मनाची इमानदारी कायम राखण्यासाठी चांगले विचार हे कधीही चांगलेच असतात. पण आपल्याच लोकांच्या मायेची ऊब, प्रेमाचा ओलावा वाईट विचाराने, कारस्थानाने त्याने रोखला जात असेल तर अशा आचरणाचा काय उपयोग होणार? चांगले गुण, योग्य विचार जर अशा व्यक्तींना ऐकूच येत नसतील तर ती अशी नाती, मैत्री व उपयुक्त ही की त्रासदायक हे ज्या डोळ्यांना दिसतंय ते खरं असेलच असं नाही. म्हणून सत्य परिस्थिती जाणूनच इतरांबद्दल निर्णय घ्यावा लागतो. जीवन खूप सुंदर आहे, फक्त आनंदाने आणि समाधानाने ते जगता आलं पाहिजे. जीवनात तुम्ही तुमच्या कर्माबद्दल प्रामाणिक राहा, तुम्हाला त्याचं योग्य ते फळ मिळणार आहे. जीवनात संयम ठेवा. एक दिवस असा येणार आहे की त्या दिवशी तुम्ही समाधानी राहणार आहात की जे कर्म तुम्ही केलेलं आहे त्याचं रूपांतर आपल्याला आहे तसं चांगल्या फळात मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. मिळालेल्या वेळेचं महत्त्व जाणून घ्या. वेळ वायफट घालवू नका. जीवनात जीवन हे एकदाच येणार आहे, त्याचा योग्य वेळी आणि योग्य प्रकारे आनंद घेता आला पाहिजे.
जीवन प्रकाशमय आहे. हे सूर्याच्या तेजासारखं झळझळीत ठेवा. तुमच्या जीवनामध्ये अंधार येणार आहे, पण तुम्ही विसरू नका, सूर्यसुद्धा उगवणार आहे, सकाळ होणार आहे. म्हणून त्या सूर्याची आणि त्या पहाटेची आणि त्या दिवसाची तुम्ही वाट बघत तुमच्या जीवनाचा गाडा तुम्ही पुढं ढकलत चाललं पाहिजे. जीवन म्हणजे चालणं आहे. जो साम जो थांबला तो संपला. म्हणून जीवन निरंतर जगण्यासाठी तुम्ही त्यासाठी पाठलाग केला पाहिजे. तुमच्या कर्माचा योग्य तो वापर करून तुम्ही तुमच्या जीवनाला आकार द्या. मिळालेल्या वेळेला वायफट घालवू नका. जे जमल तेवढं जास्तीत जास्त नामस्मरण करा. भक्तीच्या मार्गावर चाला. चांगले विचार ऐका, चांगले विचार चिंतन करा. चांगल्या विचारांची, चांगल्या माणसांच्या विचारांची संगत धरा. तुमच्या जीवनामध्ये चांगलंच होणार आहे. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहून हा व्हिडिओ कमीत कमी सात माणसांना तरी तुम्ही शेअर केला पाहिजे. तुमच्या जीवनाला नक्कीच बाळूमामांची साथ मिळेल आणि तुमचं जीवन हे उजळून गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाळूमामा म्हणतात, जीवन जगत असताना तुम्ही खरं तर आपण जे आयुष्य जगतो ते अध्यात्मच आहे. रोजचं आयुष्य जगताना आपण नेहमी कोणत्या ना कोणत्या कामात गर्क असतो, गोंग असतो आणि बघा काही कामं करताना आपण काळा वेळेचं भान विसरतो. बरीचशीच कामं आपण कर्तव्य भावनेने करतो. काही कामं करणं अपरिहार्य असतात. काही कामं केली नाहीत तर आपलं रोजचं व्यवहार ठप्प होतील. परंतु काही कामं मात्र आपल्या मनस्वी आवडीची असतात. या आवडीच्या कामामध्ये काही असू शकतं, जसं एखादा स्त्री मन लावून स्वयंपाक करते, घरकाम करते, शिकवते किंवा कोणी एखाद्या मित्राच्या संकटकाळी मित्रांसाठी खूप धावाधाव करतं. कोणी चित्र काढताना, पूजा करताना, शेतीत राबताना, बाळाचे आवरताना, अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टीपासून ते अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या गोष्टीपर्यंत देहभान हरपून काम करतं. आता तेच तल्लीन होणं म्हणजे संतांनी वर्णन केलं किंवा योग अभ्यासातलं ध्यान होय. म्हणजे आवडती गोष्ट करत असताना आपलं मन त्या ठिकाणी एकवटतं आणि स्थिर होतं. एरवी प्रचंड कोलाहल करणारे आपले अस्थिर मन आवडीच्या ठिकाणी मात्र स्थिर होतं, एकाग्र होतं, एकरूप होतं आणि त्या क्षणापुरतं देहभान विसरतं. म्हणजेच त्याच वेळी आपण मनाची स्थिर अवस्था अनुभवत असतो.
अनंत विचारांनी इतस्त भटकणारं मन काही काळापुरतं स्थिर होतं आणि त्या स्थिरपणामुळेच मनाची उत्कट आणि आनंदी अवस्था अनुभवता येते. पण आपण सामान्य विचार करणारी साधारण माणसं, त्यामुळे ही अवस्था काही काळच अनुभवता आणि अवस्थेचा प्रसन्न वाटणं, आनंद झाला, खुश वाटलं वगैरे नाव देतो आणि परत थोड्याच वेळात भरकट भरकटलेल्या विचारांचं बनतो. आपल्या ज्या गोष्टी करताना मनस्वी आनंद मिळतो, समाधान मिळतं, त्या गोष्टी शोधून काढून त्या करायला हव्या. आपली नोकरी, उद्योग वगैरे पोटापाण्याचे उद्योग करून काही वेळ ध्यानासाठी अवश्य काढायला हवा. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक समाधान, सकारात्मकता आणि जीवन जगण्याचा खराखुरा आनंद हा मिळणार आहे. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या विचाराशी जोडा आणि चांगले विचार बघा. असेच आपल्या व्हिडिओसाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल जास्तीत जास्त माणसांना शेअर करा. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा. धन्यवाद.